खरंच काय तर मी तुम्हाला कालही म्हटलं होतं की मला थोडंसं वेळ लागणार आहे आजचा एक दिवस. नमस्कार, मी A P I Kiran Bhalekar. Ghodegaon police station येथे दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी अल्पवयीन विद्यार्थिनीस झालेले छेडछाडीच्या अनुषंगाने घोडेगाव पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम चौऱ्याहत्तर वगैरे, त्याचप्रमाणे पोस्को कायदा कलम आठ बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून या गुन्ह्यातील आरोपी राजेंद्र गुलाब पानसरे हे मिळून येत नव्हते. आज रोजी पोलीस स्टेशनच्या संपूर्ण पथकाने आरोपीचा शोध घेऊन त्यास कायदेशीर अटक केलेली आहे. घोडेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने पुढील तपास सुरू आहे. सर्व पुरावे प्राप्त करून आरोपी विरुद्ध सत्वर दोषारोप पाठव पाठवित आहोत. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपण सकाळीच म- भरपूर साऱ्या मोठ्या संख्येने महिला आपण ते जनाक्रोश मोर्चा काढला होता आणि भालेकर सरांनी सकाळी आपल्याला वचन दिलं होतं, यानंतरची प्रेस कॉन्फरन्स आज जेव्हा आपण आरोपी अटक करू तेव्हाच करू आणि त्यांनी दिलेल्या वचनाप्रमाणे आणि आपल्या महिलांच्या साई आई सप्तशृंगी देवीला घातलेल्या साकड्याप्रमाणे तो आरोपी आजच्या आज साहेबांनी अटक केला. याबद्दल मी सा साहेबांचे आमच्या मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.